घेत असेल तर याच्यात वावगं काय? आणि या ठिकाणी जे आमचे ते आमचेच आहेत आणि तुमचे ते तुमचेच आहेत. आपल्याला जर अशी वाढ करायची नसेल, आता या पलीकडे जाऊन आमच्या मंडळींना आम्ही सांगू शकतो, आमच्या भाजप असेल, शिवसेना असेल, मित्र पक्ष जे जे असतील ते ते की आपल्याला जर यांच्या सोबत घेऊन जर आपण नाही चाललो तर दोन हजार चौदा मध्ये आपण पराभूत झालो, दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी पराभूत झालो आणि आपण असेच वागलो तर आपल्या अंगावर कधीच गुलाल पडायचं काम नाही. म्हणून अतिशय चांगलं स्वच्छतेचं राजकारण, विकासाचं राजकारण आपण सर्वजणांनी केलं पाहिजे. कारण हे गाव सर्व नात्या गोत्याचं गाव आहे, बहुसंख्येने पाटलाचं गाव आहे आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण एका जागेवर आले आहात आणि आम्हाला सुद्धा या ठिकाणी बोलवलं, त्यामुळे मनापासून आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. राहिला विषय आमचे बंधू या ठिकाणी त्या दोन दोन माणसं तिकडे आवरू लागले. आमच्या महिला भगिनी पाहत होत्या, सर्वजण या ठिकाणी पाहत होते, तेही आपलेच येतात. पण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे पाहिलं, कारण एक मुख्यमंत्री ऑटो चालक होते, बारीक सारीक गोष्टीचा त्यांना अभ्यास आहे आणि म्हणून त्यांनी काय पाहिलं, म्हणून हे दीड हजार रुपये या बहिणीच्या खात्यात टाकले. का टाकले? ते जर आमच्या या भावाच्या खात्यात टाकले असते तर आम्ही आधीच ठरवलं असतं की उद्या पैसे येणार आहेत तर परवा दिवशी पार्टी. परंतु तसं नाही, आमच्या लाडक्या बहिणी येतात, या बहिणींच्या खात्यात ज्या विचाराने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी पैसे टाकले तर त्यांना माहिती आहे की ह्या भगिनी पाच न पाच पैसे आपल्या कुटुंबासाठी लावतील, मुलाबाळाचे कपडे घेतील, मुलाला दप्तर घेतील, मुलाला वही पुस्तकं घेतील आणि प्रपंचासाठी तेल, तिखट, मीठ जे काय घरात लागेल ते काटकसरीनं आणायचं काम त्या महिला भगिनी करते. अजून अनेक आमच्यावर टीका झाल्या की बा दीड हजार रुपये तुटपुंजी रक्कम आहे, दीड हजार रुपये काय होणार आहे महिलाचं. परंतु माझ्या लाडक्या भगिनी त्यांना विचारा, जेव्हा उरा इतक्याला, कमरा इतक्याला, सोयाबीन मध्ये टोंगळ्या इतक्याला, चिखलात शेतात काम करायला जातात ना, तर तेव्हा त्यांना कळते की इचू काट्यात जेव्हा सोयाबीन सोडतात ना तर हाताने त्यांच्या फोड येतात. आणि त्यांना विचारा तुम्ही दीड हजार रुपयाची किंमत काय आहे.
या महिलांना माहिती दीड हजार रुपयाची किंमत. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांच्या खात्यात हे पैसे टाकले. हे जर पैसे तहसील कार्यालयात टाकले असते आणि तलाठ्यामार्फत जर वाटप असता तुमच्या गावात, तर आमच्या लाडक्या बहिणीच्या हाती किती पैसे लागले असते. पण मुख्यमंत्र्यांनी एक केलं, तिच्या नवऱ्याला सुद्धा पैसे काढता येत नाही, भावालाही पैसे काढता येत नाही, डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या खात्यात. जर तुम्हाला लागत असतील कोणाला नवऱ्यांना तर आमच्याकडून मागून घ्या, देईल ना लाडकी बहीण, घे बा पाचशे घ्या, हजार घ्या, देतात त्या. पण अशा पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणी खरंच लाडक्या समजून त्यांच्याकडे त्यांना योजना मंजूर केली. आणि आतापर्यंत किती मुख्यमंत्री झाले, भारत स्वतंत्र होऊन किती दिवस झाला, कोणाच्या डोक्यात आलं की या महिला भगिनींसाठी काही करावं? कोणाच्याही डोक्यात आलं नाही. आणि आता तर कोणाच्या खात्यात सात हजार, कोणाच्या खात्यात आठ हजार या लागले, कोणाच्या खात्यात तीन हजार. या ठिकाणी आमच्या महाराजांनी विचारलं आमच्या या ठिकाणी बहिणीला की सक्का भाऊ किती पैसे टाकतो, त्यांनी खरं सांगितलं शंभर रुपये टाकतो म्हणे. मग तुम्ही सांगा, शंभर रुपये सक्का भाऊ टाकतो, हा तर आपल्या नात्यातला नाही, गोत्यातला नाही, का पाहिला नाही, त्याची आपली भेट झाली नाही, तरी त्या भावाने किती टाकले, त्याच्या पक्षाने आपण इथं मतदान केलं नाही, तरी किती पैसे टाकले महिन्याने दीड हजार. मग आता तुम्ही सांगा, इथं आपण ठरलं ना खरं बोलायचं, तर मग आता तुम्ही एकच सांगा की आता आपल्या जर शेजारच्या घरी जर आपण गेलो भाजी मागायला, भाजी द्याय, भाजी दिली शेजारच्या घरी आपण भांड्यात, तर तुम्ही ते भांडं रिकामं देता का? रिकामं देता का काही ना काही टाकता त्याच्यात? टाकताना मग लाडक्या भावांना आता तुम्हाला दिलं तर मग लाडक्या भावाला बी काही द्यावं लागेल ना. हा, मग आता एकनाथजी एकनाथजी शिंदे साहेब हे तुमचे लाडके भाऊ आहेत, मग भावाने तुम्हाला दिलं, मग भाऊ पण आता ही वेळ आली, आता आता एक दीड महिन्याचा सारा कार्यक्रम जिकडल्या तिकडे होणार आहे. म्हणून आता लाडका भाऊ सुद्धा तुम्हाला सांगेल लाडक्या बहिणीला, तर लाडक्या बहिणीनं तेच करायचं. आलं का लक्षात? लाडका भाऊ जे सांगेल तेच. आणि नवऱ्याला सांगा तुम्ही यावेळेस ठणकावून, आतापर्यंत आम्ही तुमचं ऐकलं, कोणत्या तरी मुख्यमंत्र्यांना आमच्या खात्यात कवड फुटकी कवडी तरी टाकली का? या एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या खात्यात पैसे टाकले, त्यामुळे तुम्ही गप्प बसा, आम्हाला आमच्या मनानं करू द्या, आणि तुम्ही सुद्धा आमचंच ऐका. आलं का लक्षात? तुम्ही त्यांच्या पाठीमागे नाही जायचं, तुमच्या पाठीमागे त्यांना वळवायचं. आणि काय होणार आहे माहिती आहे? भावनाताई खासदार होत्या, भावनाताईच्या मागे अनेक लोक लागले. भावनाताई मोठ्या होतात, केंद्रीय मंत्री होतात, मोठे प्रक-, प्रकल्प भागात आणतील, म्हणून भावनाताईचं तिकीट खोटं नाटं सांगून त्या ठिकाणी काटलं खासदारकीचं, नाहीतर फार मोठ्या केंद्रीय मंत्री होऊन भावनाताई आपल्या भागात आल्या असत्या, परंतु ते नाही झालं. परंतु या ठिकाणी जशी आपण मंडळी बसलो तर त्या ठिकाणी अशीच मंडळी एकनाथजी शिंदे साहेबांकडे गेली. त्यामध्ये अमोल भाऊ, सुरेश भाऊ, काँग्रेसची मंडळी होती, शिवसेनेची होती, भाजपची होती, राष्ट्रवादीची होती, वंचितची होती, सर्व मंडळी एकनाथजी शिंदे साहेबांकडे गेले आणि त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांना विचारलं, साहेब तुम्ही आमच्या भावनाताईचं तिकीट का काटलं? तेव्हा सर्वे असा होता, सर्वे कोणी केला? जर सर्वे भावनाताईचा खराब होता तर त्या हिंगोलीची बाई आणली, ओळखीची नव्हती, तिचा सर्वे चांगला होता का? हं? पण काय केलं, आमची एक सीट कमी करण्याचं काम काही लोकांनी केलं. एकनाथ शिंदे साहेबांची ताकद कमी करण्याचं काही काम केलं, भावनाताईंना घरी बसवण्याचं काम काही लोकांनी केलं. परंतु भावनाताई झाशीची राणी आहे, घरी बसणारी नाही. भावनाताई वावधन आहे आणि त्या केव्हाही बसणार नाहीत, कारण भावनाताईची तळमळ गोरगरिबांसाठी आहे. भावनाताईचे काही लेकरं नाहीत की त्यांना जगवायचे का भावासाठी का कोणासाठी इस्टेट कमवायची. भावनाताई पंचवीस वर्ष झाले खासदार येतात, आता विधान परिषदेवर आमदार झाल्या. भावनाताई काय करत नाही करंजी गावात या एवढ्या मोठ्या नाही का खड्ड्याने, हातात खड्ड्याने नाही का इकडे तिकडे गाडी धड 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 करत आणायची, काय गरज आहे? काय गरज नाही भावनाताईंना. त्याच ठिकाणी मुंबईतच राहिल्या असत्या ऐशे आरामात. त्या ठिकाणी मोदी साहेब मुंबईला आले, एक गुच्छ दिला असता, त्याने फोटो काढला असता, आपल्या टीव्हीवर दिसल्या असत्या, संपलं होतं. पण तसं नाही, भावनाताईची कळकळ सर्वांची कामं झाली पाहिजे, माझा भाग सुधारला पाहिजे, माझ्या भागातली मुलं शिकली पाहिजेत, मुली शिकली पाहिजेत, याच्यासाठी भावनाताईंनी देगावर शाळा काढली, त्या ठिकाणी इंग्लिश शाळा काढली. भागामध्ये, ग्रामीण भागात ज्या ठिकाणी माणसाला उभं राहण्यासाठी भीती वाटत होती त्या ठिकाणी इंग्लिश शाळा काढली आणि त्या ठिकाणचे मुलं कंपनीमध्ये एक एक दीड दीड कोटीचे पॅकेज घेऊन राहिले की ज्यांची शिकवायची ऐपत नव्हती अशा मुलांना भावनाताईंनी सवलती दिल्या त्यांना की बा वर्षात तुम्ही नाही का दोन तीन टप्प्यात तुम्ही पैसे भरा त्या शाळेचे, असे टप्पे पाडून भावनाताईंनी त्या लोकांना दिले. आजही ते मुलं आणि माणसं येतात की आमच्या मुलाला एवढं एवढं. त्या ठिकाणी डीफार्म कॉलेज काढलं भावनाताईंनी, बीफार्म कॉलेज काढलं, डॉक्टरकीचा कोर्स त्या ठिकाणी काढला आणि कितीतरी मुलं त्या ठिकाणी शिकत आहेत. त्यामध्ये एकही मुलगा भावनाताईच्या घरचा नाही. हे कोणासाठी? हे आपल्यासाठी. भावनाताई.